मम्मा, मोठी
आणि तू नेली होती ना स्कूलमध्ये?
पण मोठी झाले.
अरे. तू किती पेन्सिल हरवते स्कूलमध्ये? मोठी पेन्सिल. काय आणले ते?
पप्पा.
आज नाही मुलांना दिले तू स्कूलमध्ये का? दिली नाही जय बाप्पाची प्रसाद?
तिला असती.
बस, दात नाही तर बाळा तिला.
नाही चाटायला म्हणते.
नको, तिला दात नाही तर.
चाटाय.
हे जीवने चाटेल आतमध्ये. नाही ना चाट.
चाटलं, चाटलंय. चाटलंय खरंच.
तू लय आगाऊपणा करते हाय ना ग? आ लहान बाळाला.
आता एकदा परत ना चालू.
नको रे.
मोठं चाल.
बस बस.
अजून अजून.
बस.
खरंच अजून.
नको, गिळेल ती जिबीने. अशी करते, अशी ओढून घेते.
कशी करते?
अशी करते.
जातं.
आणि ओढून घेते, मग पोटात जातो, नरडीत अडकतो, माहितीये का? जे डोळ्याला कोण मारतं का रे बाळा?
अजून चालते. फोनमध्ये पण येते.
म्हणजे मी नकोय तुला, मम्मा आवडत नाही आ?
मम्मा, चाटलं.
बघ कशी करते. ए, नको चारू, साखरेने तिला ही होईल हा. खाजवेल, खाजवेल तिला, खाजवेल. ऐकत जा पिल्लू. अनो आ पिलूला दे खडी साखर, पिलूला दे. ये इकडे चल. चल दे तिला. किती वेळ लागतोय?
सगळ्यांना वाट.
हं? सगळं मागते, देते का?
सगळं नाही.
स्कूलमध्ये तू मुलांना द्यायला का?
हा. आणि गोळी पण.
कुठे? खाल्लीस का काय? स्कूलमध्ये खाल्ली असेल तू. आ, माकड.
आता लय सांडलंय.
काय सांडलंय बघू?
परत साखर खाली सांडली.
अरे, मी संध्याकाळी आपण झाडू गॅलरीत. आता राहू दे, मुंग्या लागतील बाळा. जा, मुंग्या लागतील. नको ना खाऊ खालचं, खालचं नको खाऊ पिलू. आणू, राहू दे, आवरते मी. ठेव, मी बॅग आवरून देते, राहू दे. आणू अजिबात ऐकत नाही, काय करावं?
मी टाकते.
काय पडलं, काय पडलं बॅगेतून? मस्ती मस्ती करायला पाहिजे. एकच पडलं ना?
पडले.
खा मुंग्यांना टाकते का चिमण्यांना? चिमणीला टाकते का मुंग्याला? नाही, मग मुंग्या आतमध्ये येतील घरात. चिमणीला टाक. साखर खाल्ली तू आद्या? ए आद्या, अरो गद्या, आणो. अनुचा चालला अभ्यास. अनु काय करते? हं? अभ्यास कर आ. आणि बघू, तू आज क्लासला का नाही गेले?